नमस्कार मित्रांनो, नाव माझं सार्थक. माझ्या यूट्यूबच्या पहिल्याच ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मी इथं आलो आहे malegaonला. malegaonलाच माझा जन्म झाला म्हणून मी malegaonलाच पहिला ब्लॉग तयार करत आहे. तर malegaonमध्ये हे मी क्रीडा संकुलनला आलो आहे. हे बघा एक तुझ्या आईला तुझी, हा माझा मित्र आहे ना, मला पिचवाड्याला घेऊन आला आहे. त्या आईला आता लोकांना का पिचवाडा दाखवायचा आहे का रे आपल्याला? नॉन सेन्स नाही तर. चला मित्रांनो, तुम्हाला आता फ्रंटमध्ये घेऊन जातो मी. थोड्याशा लोकांशी गप्पा मारणार, पण आता दुपारचे बारा वाजले तर इथं काही लोक काही एवढे दिसत नाही यार. का रे गांडू, हां दुपारी बारा वाजता म्हणे, बारा वाजता लोक राहता म्हणे असं तसं. तिच्या आईला तिची तर, हां हां बारा वाजता घेऊन आला तिथं. चला मित्रांनो, तर हे मागचं ग्राउंड आहे. इथं मस्त सावली आहे, सावलीत बसायला मस्त जागा आहे इथं. इथं कोपऱ्यावर एक मुतारी दिसते, तिथं तुम्ही जाऊ शकता आल्यावर, not problem. हे बघू, हे बघा मित्रांनो, हे मान नागरीय श्री दादासाहेब भुसे भूमिपूजन समारंभ झाला होता बावीस तीन दोन हजार पंधराला. Okay okay, not problem. हे इथं पहिली कुऱ्हाड खोदली होती. Okay okay. हे बघा, हे स्टेडियम आहे, स्टेडियम. हा नळ आहे मित्रांनो, इथं पाणी मारले जातं या नळाने. चला मित्रांनो, तर तुम्हाला इथं जे मशीन्स आहे एक्सरसाइज करायचे, त्या मशीनची ओळख करून देतो. तर इथं पहिल्या मशीनजवळ आपण थोड्याच वेळात जाणार आहोत. तर मित्रांनो, हे आपलं पहिलं मशीन आहे. इथं कसं करतात याला, हां असं बसून असं असं करता. हां, हे असं डिप्स मारायचं आहे. अरे डिप्स नाही रे, काय बी, हे असं वर खेचायचं आहे मित्रांनो. हे आपलं झालं पहिलं मशीन. आता दुसऱ्या मशीनकडे आपण वळणार आहोत. हे दुसरं मशीन आहे, त्याच्यावर असं उभं राहता, चायला हालत बी नाही ते. इथं एक कुत्रा दिसतोय, जसं तुम्ही बघू शकता, हा मा पिसाळतोय. जाऊ दे रे भाऊ, पळू पळू पळू. पण बघू शकता मित्रांनो, हे इथं वर चढायचंय, असं वर चढता म्हणे. बापरे, पळून बिडून जाईल, काय भावात पडेल इथं, पाय बी तुटायचे ब्लॉक. भाऊ, हे कशाच आहे, कशाच आहे? डिप्स मारायचं आहे.
इथं डिप्स मारायचं आहे, तर काय डिप्स तर आपल्याला मारता येत नाही भाऊ, पहिलेच हड्डी पसली एकूण जायला. इथं हे आलो आहे, इथं असं वर चढायचं राहतं, जाऊ दे खालूनच जावं लागत. हां, असं आलं. इथं हे वर टंगळायचं आहे, दादा भुसेंनी मस्त बांधलंय, वर टंगूळ चालतं आपण तिच्या आईला वर टंगळत. हे पाय कशाची, हे वॉकिंग करायचंय, असं वॉक करायचं, बापरे पडून बिडून जाईल. हे आहे मित्रांनो क्रीडा संकुलचं स्टेडियम, जे दोन हजार पंधरामध्ये उभारण्यात आलं आहे. तर झाडं पण आहेत, माणसं पण आहेत, पण माणसं बिझी आहेत आणि विषय गंभीर आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय, सी यू.